नमस्कार, मी Prajakta Dandime, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या भागात आपण टायफॉइड या रोगाबद्दल माहिती घेणार आहोत. म्हणजे हा रोग कोणत्या कारणांमुळे होतो किंवा या रोगाची लक्षणे काय असतात आणि हा रोग आपल्याला होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर या सर्व विष विषयांची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्वात प्रथम म्हणजे टायफॉइड हा एक बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे. म्हणजे एका बॅक्टेरियामुळं, म्हणजे जेव्हा तो सूक्ष्मजीव बॅक्टेरिया आपल्या शरीरामध्ये येतो आणि मग त्यामुळे आपल्याला हा रोग होतो. तर तो बॅक्टेरिया कोणता, तर सॅल्मोनेला टायफी या नावाचा तो बॅक्टेरिया असतो, ज्यामुळे आपल्याला टायफॉइड होण्याची शक्यता असते. आणि मुख्यतः हा आपण दूषित पाणी पिल्यामुळं किंवा दूषित अन्न खाल्ल्यामुळं पसरणारा रोग आहे. टायफॉइडलाच आपण विषम ज्वर असेही म्हणतो. हा एक कॉन्टेजियस म्हणजे संसर्गजन्य रोग आहे. म्हणजे जर तुमच्या आजूबाजूच्या परिसरातील एखाद्या व्यक्तीला जर टायफॉइड झाला असेल तर त्या व्यक्तीमुळे तुम्हालाही टायफॉइड होण्याची शक्यता असते. याला आपण संसर्गजन्य रोग असे म्हणतो आणि टायफॉइड हे एक त्याचंच उदाहरण आहे. तर ज्याप्रमाणे मी सांगितलं की हा रोग दूषित अन्न आणि दूषित पाणी पिल्यामुळे होतो आणि त्याचबरोबर हा रोग झाल्यानंतर तुमच्यामध्ये लक्षणे कोणती दिसतात, डोकेदुखी, पोट दुखणे, त्याचबरोबर थकवा येणे आणि क्वचित प्रसंगी शरीरावर बारीक पुरळही येऊ शकते. यापासून आपण निदान करण्यासाठी अँटीबायोटिक्स खालो खातो आणि जर आपण वेळीच या रोगाचं निदान केलं नाही किंवा treatment घेतली नाही तर हा रोग जीवघेणासुद्धा बनू शकतो. तर या रोगाची मुख्यतः कारणे कोणती कोणती, तर सर्वात महत्त्वाचं आणि प्रामुख्य कारण म्हणजे तो बॅक्टेरिया, जो सॅल्मोनेला टायफी नावाचा बॅक्टेरिया आहे, तो बॅक्टेरियामुळे हा रोग या बॅक्टेरियामुळं हा रोग होतो. तर हा बॅक्टेरिया तुमच्या शरीरामध्ये जाण्याची शक्यता कशी असते, तर जेव्हा तुम्ही एखाद्या टायफॉइड झालेल्या पेशंटच्या स- संपर्कामध्ये येता तेव्हा तुम्हाला हा रोग होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर बरोबर दूषित पाणी म्हणजे त्या पाण्यामध्ये या बॅक्टेरियाचं अस्तित्व असेल तर तुम्हाला हा रोग होण्याची शक्यता असते. तसेच टायफॉइड झालेल्या पेशंटच्या विष्ठेतून म्हणजे त्यावरती आपल्या मध माशा वगैरे बसतात आणि त्यामुळे त्या माशा आपल्या घरातल्या अन्नांवर येऊन बसण्याची शक्यता असते आणि आपण ते अन्न खाल्ल्यानंतर हा बॅक्टेरिया आपल्या शरीरामध्ये जातो आणि त्यामुळे आपल्याला टायफॉइड होण्याची शक्यता असते. तर टायफॉइडची लक्षणे काय असतात? टायफॉइडची लक्षणे ही हळूहळू दिसायला लागतात आणि ती खा ती लक्षणे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवसेंदिवस वाढत जाणारा ताप, यालाच स्टेप लॅडर फीवर असंही म्हणलं जातं. म्हणजे जसं आपल्या स्टेप लॅडर म्हणजे जी आपली पायरी असतात किंवा सीडी असते ज्यामुळे आपण वरती चढतो, जसं आपण वरती वरती चढत जातो त्याचप्रमाणे दिवसेंदिवस या तापाची, या रोगांमध्ये तापाची तीव्रता जी असते ती वाढत जाते. त्यानंतर डोकेदुखी, अंगदुखी, थकवा येणे, अशक्तपणा, खोकला, आणि त्याचबरोबर कधीकधी क्वचित वेळी म्हणजे तुमच्या शरीरावर बारीक लाल रंगाचे पुरळही येऊ शकतात. हा रोग तुम्हाला होऊ नये त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वच्छ पाणी पिलं पाहिजे. त्याचबरोबर अन्नही स्वच्छ खाल्लं पाहिजे, म्हणजे ताजं सध्या आत्ता बनवलेलं अन्न किंवा गरम गरम खाल्लं पाहिजे. त्याचबरोबर अन्नाला उघडं ठेवलं नाही पाहिजे किंवा पाणी पण उघडं उघड्यावरचं पिलं नाही पाहिजे. त्याचबरोबर स्वतःची स्वच्छता म्हणजे कोणाला तुम्ही भेटून आला असाल किंवा हँडशेक केला असाल तर तुम्ही तुमचे हात धुतले पाहिजे किंवा एखादा आपण दवाखान्यात गेला असाल तर तिथे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे रोग असलेले पेशंट असतात, तर तुम्ही दवाखान्यातून घरी आल्यानंतरही स्वतःचं व्यवस्थित म्हणजे हात वगैरे धुवून घेतलं पाहिजे, आंघोळ केली पाहिजे, अशी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. तर टायफॉइड हा कोणाला जास्त होण्याची शक्यता असते? सगळ्यात प्रथम लहान मुले, म्हणजे ज्यांना कळत नाही किंवा जे कुठलेही पाणी पितात, बाहेरचं अन्न खातात, अशांना टायफॉइड होण्याची खूप जास्त शक्यता असते. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये जिथे अस्वच्छता आहे किंवा जिथे सगळे गावातली मंडळी कचरा टाकतात किंवा घराच्या आसपास जर तुमच्या कचरा साठलेला असेल तर त्यामुळे तुम्हाला टायफॉइड होण्याची शक्यता खूप जास्त असते. तर टायफॉइड झाला तर तुम्ही त्याचे उपचार कसा केला पाहिजे? तर सर्वात प्रथम जेव्हा तुम्हाला असा असं जाणवेल की तुमचा ताप वाढतच जातो आहे किंवा कमी होत नाही आहे, तर तुम्ही लगेच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे आणि डॉक्टर तुम्हाला अँटीबायोटिक्स देतात. त्यामध्ये अझिथ्रोमायसिन, लिओफ्लॉक्सासिन या प्रकारची अँटीबायोटिक्स असतात. त्याचबरोबर तुम्ही पाण्याचं जास्त सेवन केलं पाहिजे, कारण टायफॉइडमुळे तुम्हाला डायरिया म्हणजे म्हणजे लूज मोशन होण्याची जास्त शक्यता असते, ज्यामुळे तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. त्यामुळे द्रव्य पदार्थ खाल्ले पाहिजेत, नारळ पाणी किंवा पाणी असे आपण पदार्थ घेतले पाहिजेत आणि स्वतःला आराम दिला पाहिजे, जेणेकरून तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढेल. फळे खा आणि स्वतःची आरोग्याची काळजी घ्या. तर भेटूया पुढील भागामध्ये. Thank you.